बड्डे रस्त्यावर साजरा करण्याचं नवं वेड तरुणांमध्ये तयार होत आहे. रात्री रस्ते सुमसाम झाल्यावर चौकात थांबायचं, 50 रुपयांचा हार घालून अर्धा किलोचा केक आणून जल्लोष करायचा आणि गोंधळ घालत केक कापायचा, तेही चाकून नव्हे तर तलवारीनं. असा नवा ट्रेंडच तरुणांमध्ये सुरू आहे. अशाच प्रकारे साठे पाटील वस्ती येथे दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या 11च्या सुमारास मित्राच्या खांद्यावर बसून तलवार फिरवणाऱ्या विजय शिवाजी साठे यानं तलवारीने केक कापला. या प्रकरणी विजयसह 7 जणांवर सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. जोरजोरात गाणी वाजवत नागरिकांच्या मनात दहशत निर्माण होईल असे कृत्य करणाऱ्या विजय साठेसह प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई दीपक नागनाथ साळुंखे वय 38 यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान पोलीस आपला शोध घेत असल्याची कुणकुण लागताच आरोपी हे पळून गेले. आरोपी विजय साठे याच्या वाढदिवसासाठी जोरजोरात गाणी वाजवत असून विजयच्या मित्रांनी वाढदिवसासाठी जय्यत तयारी केली होती. मित्रांनी विजयला खांद्यावर घेऊन गाण्याच्या तालावर नृत्य केलं. नंतर त्यांनी तलवार हवेत फिरवली. त्यानंतर रात्री दुचाकीवर ट्रिपल सीट बसून रॅली काढत शांतता भंग केली. या प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल झाला आहे.